<laughs> सर पहिल्यांदाच कोकणातला मंत्री जो आहे तो मत्स्य आणि बंदर विभागातील महत्वाचं खातं तुम्हाला मिळालेलं आहे काय सांगाल <laughs> आहे अगोदर माझे वडील राणे साहेबांनी नाइन्टी फाईव्ह शिवसेना बीजेपीच्या सरकारमध्ये त्यांना मत्स्य आणि बंदरे खात्याची दोन्ही खात्याची जबाबदारी त्यांच्याकडे होती आता ही खात्याची जबाबदारी माझ्याकडे आलेली आहे आणि मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माझ्या सर्वच वरिष्ठांना मनापासून मी आभार मानतो की माझ्या खांद्यावर एवढ्या दोन मोठ्या खात्यांची जबाबदारी त्यांनी आज टाकलेली आहे या दोन्ही खात्यांच्या माध्यमातून किनारपट्टीचा तर विकास निश्चित पद्धतीने होईल किनारपट्टीमध्ये राहणारे आमचे मच्छीमार बांधव आहेत त्यांचं कुटुंब आहे त्यांचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी निश्चित पद्धतीने फायदा होईल बंदर या खात्याच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्राकडे येणारा रोजगार उद्योग ह्याला मोठ्या प्रमाणामध्ये चालना देण्याची फार मोठी संधी ह्या निमित्ताने माझ्याकडे चालून आलेली आहे वाढवण बंदर जे आमच्या आदरणीय पंतप्रधानांचं ड्रीम प्रोजेक्ट आहे त्याही गोष्टीला हातभार लावण्याचं काम किंवा संधी ही मला ह्या निमित्ताने भेटलेली आहे म्हणून या संधीचं सोनं करण्याचं प्रयत्न मी माझ्या माध्यमातून करेन सर आज पदभार स्वीकारल्यानंतर तुम्ही आढावा बैठक देखील घेतली आहे नेमकी काय आढावा बैठक झाली एकंदरीत दोन्ही खात्यामध्ये नेमकं काय आहे आपण कुठून सुरुवात करायची आणि मागचा प्रवास कुठपर्यंत आलेला होता या सगळ्या गोष्टीचा आढावा ह्या निमित्ताने मी घेतलेला आहे शेवटी पुढे प्रवास करण्याच्या अगोदर नेमकं आता परिस्थिती काय आहे आपल्याला कुठली मदत पाहिजे आपण या खात्याला पुढे घेऊन जाण्यासाठी या खात्यामध्ये अजून प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी आपण नेमकं काय का करायला पाहिजे त्याच्यामध्ये वरिष्ठ पातळीवर अधिकाऱ्यांना काय मदत हवी आहे काही गोष्टी निर्णय घेण्यामध्ये काही उशीर झालेले आहेत mm. काही प्रस्ताव रेंगाळलेले आहेत त्याला चालना मी माझ्या माध्यमातून कसा देऊ शकतो मंत्री म्हणून या खात्याच्या mm. त्या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली माझ्या काही अपेक्षा आहेत माझी एक mm. काम करण्याची पद्धत आहे त्याचा एक एकंदरीत ट्रेलर म्हणा मी त्यांना दाखवलेला आहे त्यांना काही गोष्टी मला ज्या अपेक्षित आहेत त्याही गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत जेणेकरून या हे खातं चालण्यापेक्षा पडलं पाहिजे दोन्ही खातं लोकांच्या फार अपेक्षा या खात्याकडे आहेत आणि आज मी मंत्री झाल्यामुळे अजून अपेक्षा वाढलेल्या आहेत ज्याची जाणीव मला आजूबाजूच्या लोकांकडून होते एका बाजूला विकास ते दुसऱ्या बाजूला सुरक्षा ह्या दोन विषय माझ्या अजेंड्यावर आहेत विकास करत असताना सागरी सुरक्षा फार मोठा विषय आपल्या सगळ्यांसमोर आहे hmm. किनारपट्टीवर होणारा अतिक्रमण आणि त्या अतिक्रमणाच्या माध्यमातून आपल्या सुरक्षेकडे <coughs> निर्माण होणारा प्रश्नचिन्ह सव्वीस अकरा सारखे हल्ले आपल्या नजरेसमोर आहे ज्याच्यामुळे hmm. आपण सगळेच हादरलो होतो आता ही किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणामध्ये जिहादी मानसिकतेचे लोक मोठ्या प्रमाणामध्ये तिथे ऍक्टिव्हिटीज करतात व्यवहार करतात ज्याच्यामुळे आपल्या देशाला राज्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये अडचण होऊ शकते प्रश्न निर्माण होऊ शकतात तर ह्या सगळ्या पद्धतीची जे अतिक्रमण आहेत काही जे असे ऍक्टिव्हिटीज चालतात ज्याच्यामध्ये देशाला आणि राज्याला काही धोका निर्माण होऊ शकतो का ह्या काही गोष्टी आहेत मग ह्या सगळ्या बाबतीचा आढावा आणि माझी काय मानसिकता आहे माझी का त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे या सगळ्या गोष्टी मी त्यांच्या समोर मांडलेल्या आहेत आणि आता प्रत्येक बैठकीतून काहीतरी रिझल्ट ओरिएंटेड काम आणि hmm. टाईम बाउंड काम काळात विशिष्ट वे, वेळामध्ये ते काम पूर्ण झालं पाहिजे hmm. या काही अपेक्षा मी माझ्याकडून व्यक्त केलेल्या आहेत काही दिवसापूर्वी या सगळ्या गोष्टी मी त्यांच्या ते समोर मांडलेल्या आहेत आणि hmm. आता प्रत्येक बैठकीतून काहीतरी रिझल्ट ओरिएंटेड काम hmm. आणि टाइम बाउंड काम काळात वेळ विशिष्ट वेळामध्ये ते काम पूर्ण झालं पाहिजे <laughs> या काही अपेक्षा मी माझ्याकडून व्यक्त केलेल्या आहेत काही दिवसापूर्वी प्रवाशांचा बसू झालेला होता कोणीवा आलेल्या होता या संदर्भात नक्की झाल्या शेवटी जसं तुम्हाला बोलू विकास करत असताना सुरक्षता आणि आशा चुका होता कामा नये याच्यावर जास्तीत जास्त लक्ष ठेवणं गेटवे ऑफ इंडिया आणि ह्या सगळ्या भागामध्ये कसं लायसेन्सेस ज्या एकाच विशिष्ट लोकांना दिले गेलेले आहेत आणि मग ते लायसन्सेसच्या खरंच अधिकृत आहेत का कागदपत्र तपासले गेलेले आहेत का आणि लायसन्सेस देण्याचे सोर्स कुठले आहेत या सगळ्या बाबतीवर आमची चर्चा झालेली आहे माझं म्हणणं आहे की अशा घटना ज्याच्यामुळे लोकांचे आयुष्य संपेल असं कमीतल्या कमी झाल्या कमी पाहिजे त्या बाबतीमध्ये आम्ही लक्ष ठेवणार आहोत काही विकासात्मक चांगले प्रकल्प म्हणजे तारापूर एक्वेरियम सारखी काही आता ज्यांना आपल्या सगळ्यांचं एक वेगळं भावनिक नातं आहे त्या बाबतीमध्ये आपण काय करू शकतो का नवीन आंतरराष्ट्रीय पातळीचे कन्सल्टंट आणून एक काहीतरी वेगळं नुसतं मुंबईमध्ये नाही जेणेकरून पर्यटन राज्यभर या बाबतीमध्ये कसं वाढेल त्या बाबतीची चर्चा झाली सर स्वतः ग्राउंड वर जाऊन या संदर्भातला ऍक्शन प्लॅन बघण्याचा आपला काही मानस असेल का की ज्या पद्धतीनं किनारपट्टीवर लोक वाढत आहेत किंवा जसं आपण की म्हणालो मोठ्या प्रमाणात आहेत तुम्ही स्वतः तिथे जाणार शेवटी मी ग्राउंड कार्यकर्ता आहे त्याला मंत्रीपद मिळालेलं आहे आणि फक्त मी न जाता मी माझ्या कमिशनर लेवलपासून त्या खालच्या अधिकाऱ्यांपर्यंत सांगितलं की प्रत्येकाने ग्राउंडवर उतरलं पाहिजे सरप्राईज व्हिजिट या झाल्याच पाहिजेत त्या सरप्राईज विझिटच्या माध्यमातून काही गोष्टी जी आपल्या नजरेसमोर येतील त्याच्यावर इमिजिएट ॲक्शन झालं पाहिजे म्हणून सरप्राईज विझिट होतील ते आता तुम्हाला तारखाने वेळ सांगणार नाही पण मी निश्चित पद्धतीने करण्याची तयारी माझी आहे कारण का माझ्या कारकिर्दीमध्ये सागर सागर सुरक्षित किंवा सा सागर मार्ग किंवा किनारपट्टीच्या मार्गातून कोणीही आमच्या देशाकडे राज्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही एवढा धात माझ्या डिपार्टमेंटचा आणि माझ्या मंत्रालयाचा मी निश्चित पद्धतीने मी तयार करणार आहे गस्ती नौका ज्या आज आहे त्याची संख्या मी वाढवण्याची माझी मानसिकता आहे आज निवड फक्त पाचच आहे पूर्ण किनार सातशे वीस मीटर चा, चा, ह्या पूर्ण किनारपट्टीवर फक्त हो पाचच आहेत ह्या पुरेशा नाहीत आम्हाला वाढवायच्या आहेत आम्ही त्या वाढून घेणार जेणेकरून उद्या कुठलीही घटना घडली स्पॉटवर त्याचा निकाल लागला पाहिजे स्पॉटवर त्याची शासन झालं पाहिजे बाहेरून येणाऱ्या ज्या ह्या बोटी आहेत ज्या मोठ्या मोठ्या ट्रॉलर आहेत ज्याच्यामुळे आमच्या स्थानिक मच्छीमारांना फार मोठा त्रास आहे आणि तो कायदाच आहे कायद्याच्या बाहेर आम्ही काय बोलणार नाही कायद्यावर बोटच ठेवून आमचा मंत्रालय चालणार आहे ज्या अर्थी <coughs> ज्या पद्धतीने जो नियम सगळ्यांना लागतो तो बाहेरच्या ट्रॉलरना पण लागणार एलईडी फिशिंगवाल्यांना लागणार पण प्रत्येक जिल्हा रायगड मुंबई म्हणजे रायगड सिंधुदुर्ग रत्नागिरी या प्रत्येकाचे नियम वेगळे आहेत कुठे कुठे पर्सेंट चालतात कुठे मिनी पर्सेंट चालतात आणि आमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये पारंपरिक मच्छीमारी चालते प्रत्येकाला उदाहरण पारंपरिक मच्छीमार कसे जगलं पाहिजे वाढलं पाहिजे त्या दृष्टीकोनात आम्ही पावलं होतं कोणीही कोणाच्या पोटावर लात मारणार नाही एवढी काळजी आम्ही आमच्या माध्यमातून घेणार